ज्यावेळेस ते पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात, त्यावेळेस त्यांना हिंदी पण लिहिता आणि वाचता येतं.
महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि युवा सेना प्रमुख Aditya Thackeray यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षणातील हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयावरून त्यांनी थेट शिक्षण मंत्र्यांवर निशाणा साधला. शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आधी शाळेत जाऊन बसावं, तिथेही ते नापास होतील, असं खरमरीत वक्तव्य करत त्यांनी सरकारच्या धोरणांना कॉमेडी शो संबोधलं. या वक्तव्यासह Aditya Thackeray यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आणला आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Maharashtra सरकारने नुकताच एक निर्णय घेतला की राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते तिसरी पर्यंत हिंदी भाषेचे मौखिक शिक्षण अनिवार्य केले जाईल. हा निर्णय जाहीर होताच त्यावरून राजकीय वादंग निर्माण झाले. विशेषतः मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी आक्रमकपणे लढणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या निर्णयाला कडाकडून विरोध केला. पक्षाचे युवा नेते Aditya Thackeray यांनी या संदर्भात ट्विट करत सरकारवर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी लिहिलं की शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आधी शाळेत जाऊन बसावं आणि असे धडे घ्यावेत. आधीच पहिलीतल्या मुलांवर तीन भाषा शिकण्याची सक्ती, त्यात पुस्तक नाही तर मौखिक अभ्यास. हे सरकार चालवतायत की कॉमेडी शो? काय बोलतायत, काय ठरवतायत, स्वतः जरा ऐकून बघा आणि यांनाच आधी पहिलीत पाठवा, तिथेही ते नापास होतील. हा ट्विटर संदेश व्हायरल होताच राज्यभरातून या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. Aditya Thackeray यांनी Shikshanmantri Dada Bhuse यांच्यावर थेट हल्ला चढवत त्यांच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांच्या या वक्तव्याने मराठी जनतेत सरकारच्या धोरणांबाबत असंतोष पसरला आहे. सोशल मीडियावरही अनेकांनी आदित्य यांच्या या टीकेला पाठिंबा दर्शवला, तर काहींनी याला राजकीय स्टंट म्हटलं. आतापर्यंत तर तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्र सरकारने शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. Shikshanmantri Dada Bhuse यांनी गुरुवारी सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात माहिती देताना सांगितलं की पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना हिंदीची मौखिक शिक्षण दिले जाईल. यामुळे मराठी आणि इंग्रजीसह तीन भाषांचा बोजा लहान मुलांवर पडणार नाही. मात्र या निर्णयाला मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी लढणारे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना यांनी आक्षेप घेतला आहे. Aditya Thackeray यांनी यापूर्वीही मराठी भाषा आणि संस्कृतीच्या अवमूल्यनाच्या मुद्द्यांवर सरकारवर टीका केली आहे. त्यांनी गिरगाव चौपाटीवरील मराठी रंगभूमी दालन रद्द करण्याचा निर्णय, मराठी भाषा भवनात इतर कार्यालयांना जागा देणे, तसेच भाषा भवनाच्या कामात जाणीवपूर्वक उशीर घालणे यांसारख्या मुद्द्यांवरून भाजपवर गंभीर आरोप केले आहेत.
मराठी रंगभूमी, भाषा आणि संस्कृतीचं जाणीवपूर्वक अवमूल्यन केलं जात आहे. ही केवळ भाषेची नव्हे तर अस्मितेची लढाई आहे, असं ते म्हणाले. परंतु उदय सामंत यांनी शेअर केलेला त्यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोकांना प्रश्न पडायला लागला की Aditya Thackeray आहे तरी कोणाकडून?
देशात असेल, जगात असेल, तुम्ही कुठेही बघा, व्यवहार करण्यात असेल, प्रगती ज्यांची ज्यांची होते त्यांना अनेक भाषा येतात. आपल्याकडे पण तुम्ही सगळ्यात कठीण जर परीक्षा पाहाल तर ती यू पी एस सीची असते. I S I P S अधिकारी जे त्याच्यातून येतात, कुठच्याही I S I P S C बघा तुम्ही, मातृभाषा येते, इंग्लिश येते, हिंदी येते आणि स्थानिक ज्या राज्यातली कॅडर मिळतं त्यांना ती पण ती शुद्धपणे बोलतात. आमची आमचं मत स्पष्ट आहे, मराठी हे सगळ्यांना महाराष्ट्रात आलंच पाहिजे, मराठी सक्तीची असायलाच पाहिजे. दुसरी भाषा जी महत्वाची आहे, जी जागतिक पातळीवर आणि ती आपण पाहिलं असेल अनेक जागतिक मॉडेल, जसं सिंगापूर मॉडेल घेतलं, त्यांची प्रगती का झाली तर त्यांच्या स्वतःच्या मातृभाषेसोबत त्यांनी इंग्लिश देखील शिकवायला सुरू केलं आणि आज जगाचं आर्बिट्रेशन सेंटर असेल, फायनान्शियल सेंटर असेल, एक महत्वाचं सेंटर जागतिक स्तरावर सिंगापूर झालं. तसेच आपली मुंबई, आपल्याला महाराष्ट्र तेवढाच महत्वाचं या देशासाठी आहे. तिसरी भाषा असेल, मग ती हिंदी असेल, दुसरी कुठचीही आपल्या देशातली भाषा असेल, फ्रेंच असेल, स्पॅनिश असेल, वेगळ्या वेगळ्या देशांमधली, ही शिकणे गरजेचं आहे का? वैयक्तिक मत तुम्ही मला विचाराल तर जेवढ्या भाषा तुम्हाला येतील तेवढं चांगलं.
Aditya Thackeray यांच्या या वक्तव्यामुळे मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनीही या निर्णयाला विरोध केला होता. त्यांनी सरकारला इशारा देताना म्हटलं होतं की हिंदीसाठी अनिवार्य हा शब्द काढून टाकण्यात आला आहे, पण मराठी आणि इंग्रजीप्रमाणे हिंदीला तिसरी भाषा म्हणून शिकवण्याचा निर्णय चुकीचा आहे. जनमताचा दबाव वाढताच सरकारने हिंदी सक्तीचा शब्द मागे घेतला, पण ती तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल असं स्पष्ट केलं. यावरून सरकारची कोंडी झाल्याचं दिसत आहे. यावर अजित पवार यांनीही त्यांची भूमिका बजावली आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली. मला असं वाटतं की पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये हिंदी असू नये, पाचवीपासून हिंदी असावं, पहिलीपासून मराठीच त्यांना शिकावं शिकवावं, मराठी लिहिता वाचता त्यांना यावं. ज्यावेळेस ते पहिलीपासून मराठी लिहायला वाचायला शिकतात त्यावेळेस त्यांना हिंदी पण लिहिता आणि वाचता येतं. फक्त बोलण्याच्या संदर्भात पाचवीपासून जरी सुरुवात केली तरी काही हरकत नाही, तेव्हा पाचवीपासून हिंदी सक्तीची करावी.
आता जाणून घेऊया सरकारची यावर बाजू काय. दुसरीकडे Shikshanmantri Dada Bhuse यांनी या निर्णयाचं समर्थन केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की हिंदी ही राष्ट्रीय भाषा असल्याने ती शिकवण्यात काहीच गैर नाही, तसेच मौखिक शिक्षणामुळे विद्यार्थ्यांवर फारसा ताण पडणार नाही असा दावा त्यांनी केला. मात्र Aditya Thackeray यांनी यावरून सरकारला सुनावलं की पुस्तकांशिवाय केवळ मौखिक अभ्यासाने लहान मुलांना काय शिकवणार? हा निर्णय घेण्यापूर्वी सरकारने शिक्षण तज्ज्ञांशी चर्चा केली आहे का?
त्यांच्या या प्रश्नाने सरकारच्या तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Aditya Thackeray आणि मराठी अस्मितेची लढाई. Aditya Thackeray यांनी यापूर्वीही अनेकदा मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठी भाषा, संस्कृती आणि महाराष्ट्राच्या हक्कांसाठी ते सातत्याने सरकारवर टीका करत आहे. मात्र दोन हजार बावीस मध्ये हिजाब वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शाळांमध्ये फक्त गणवेशालाच प्राधान्य द्यावं असं मत मांडलं होतं. शाळा आणि महाविद्यालय ही शिक्षणाची केंद्र आहेत, तिथे फक्त शिक्षणालाच स्थान असावं असं ते म्हणाले होते. याशिवाय Aditya Thackeray यांनी महायुती सरकारच्या शंभर दिवसांच्या कामगिरीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. बीबीसी मराठीच्या एका कार्यक्रमात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना नुसरत फतेह अली खानच्या एका गझलीचा दाखला दिला होता. मैंने पिघला दिया पत्थर को, एक तेरा दिल पिघलता नहीं है, या वक्तव्याने सभागृहात हशा पिकला होता, पण त्यामागील त्यांचा संदेश गंभीर होता. Aditya Thackeray यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर आणि सामान्य जनतेतून मिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींनी त्यांच्या या आक्रमक पवित्र्याचं स्वागत केलं तर काहींनी याला राजकीय नौटंकी म्हणून हिणवलं. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते आणि संघटना यांनी Aditya Thackeray यांना पाठिंबा दर्शवला आहे. दुसरीकडे महायुती सरकारमधील नेत्यांनी या टीकेला फारसं महत्त्व न देता आपल्या निर्णयाचं समर्थन केलं. Aditya Thackeray यांच्या या वक्तव्यामुळे मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हिंदी सक्तीच्या निर्णयावरून सुरू झालेला हा वाद आता राजकीय रंग घेण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांसारख्या पक्षांनी याला तीव्र विरोध केल्याने सरकारला आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा लागू शकतो. येत्या काही दिवसात या मुद्द्यांवरून राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता आहे. शिक्षण मंत्र्यांना पहिलीत पाठवा असं म्हणणाऱ्या Aditya Thackeray या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाला तोंड फुटलं आहे, हे मात्र नक्की. Aditya Thackeray यांचं हे वक्तव्य केवळ शिक्षण मंत्र्यापुरता मर्यादित नाही, तर त्यामागे मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा मुद्दा दडला आहे. हे सरकार चालवतायत की कॉमेडी शो, हा प्रश्न आता जनतेच्या मनातही घुमतोय. सरकार यावर काय उत्तर देणार आणि हा वाद पुढे कुठल्या दिशेने जाणार हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.